Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पाच टक्के दिव्यांग कल्याण निधीमधून वैयक्तिक अर्थसहाय्य लाभ योजनेसाठी पात्र दिव्यांग व्यक्तींनी अर्ज सादर करावेत. रायगड जिल्हा परिषदेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात पाच टक्के दिव्यांग कल्याण निधीमधून वैयक्तिक अर्थसहाय्य लाभाच्या योजना डीबीटी तत्वावर राबविण्यात येत आहेत. या योजनेच्या निकषानुसार पात्र असलेल्या दिव्यांग व्यक्तींनी साधारणतः तीस जुलै दोन हजार चोवीस पूर्वी संबंधित तालुक्याच्या गटविकास अधिकारी, पंचायत समिती यांच्या कार्यालयाशी संपर्क साधून विहित नमुन्यातील अर्ज प्राप्त करून घ्यावा व आवश्यक त्या सर्व कागदपत्रांच्या प्रतीसह परिपूर्ण अर्ज गट विकास अधिकारी, पंचायत समिती यांच्या मार्फत समाज कल्याण विभागाकडे सादर करावा, असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी केले आहे. योजनांचा तपशील पुढील प्रमाणे. दिव्यांग व्यक्तींना रोजगारा स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देणे, व्हँडिंग स्टॉल, पीठगिरणी, शिलाई मशीन, मिरची कांडप मशीन, झेरॉक्स मशीन इत्यादी. दिव्यांग व्यक्तींना घरकुल पुरविणे, दिव्यांग पालकांच्या मुलांना शिष्यवृत्ती देणे, दिव्यांग अव्यंग व्यक्तींशी विवाहितांना आर्थिक सहाय्य देणे. सतरा जुलै.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.